नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री. माझ्या बऱ्याच ताई साहेब मला दोन तीन दिवस झालं कमेंट करत होते की अक्का तू गाऊन आणलं इथं, तर ते डिझायनर गाऊन आहेत तेव्हा आम्हाला दाखव. माझ्या ताईसाहेबांना दोन तीन दिवस झाले मी ऑर्डरी टाकते, पण जसे येतात तसे संपतात येतं. तर तरी तुम्हाला मी आज ते गाऊन आणि त्याची डिझाईन दाखवते. आज थोडासा वेळ काढलाय कारण कधी दिवशी सकाळी सगळे पार्सल दिलते ना, त्याच्यामुळं. आणि कॅमेरामॅन मीच आहे, कारण का आमची प्रतुक्षा स्वयंपाक करते. आता माझं थोडंसं आवरलं आणि हे गाऊन असे तुम्हाला मी दाखवते, हे बघू शकता. आणि ये कधी तू थोडासा व्हिडिओ काढ. मी तोपर्यंत तुम्हाला असं समोरून हा जो ही ना ते दाखवते, अशी थोडीशी उभा राहते. आणि ह्याला जी डिझाईन आहे ना ती कशी ती दाखवते. ही अशी डिझाईन आहे ह्याला मैत्रिणींनो, हे असा हात वगैरे वरती घेतला ना तरी काय प्रॉब्लेम नाही, बघू शकता. दिवसभर जरी अशी घातले ना हे गाऊन तरी एकदम छान आहे. तर आणि ह्यातले तीन कलर आहेत, जर कुणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. पण ज्यांना पाहिजे त्यांना अर्जंट, आणि जरी ह्यातले कलर गेले तरी तुम्हाला मग मी आता मागवले ते तर त्यातले कलर देईन, काय अडचण नाही. तर हा एक कलर आहे, अजून दोन कलर येते ते पण तुम्हाला दाखवते ह्यातमधूनच. किंवा मग मला तुम्ही ना ही करा, मेसेज करा, किंवा मग आता दाखवतेच तुम्हाला आहे. तर चालू आहे व्हिडिओ. तर तिन्ही पण गाऊन कसे येतात ती ह्याच्यामध्ये तीन आहे, दोन आहेत आणि दुसरे अजून दोन आहेत. खूप छान वाटतं ते इथं, म्हणजे ह्याचा गळा आहे ना तो खूप सुंदर आहे, बघू शकता असा. आणि पहिली गोष्ट ज्या ताईसाहेबांची तब्येत आहे ना, आता माझी कशी तब्येत आहे बघा, काही काहींचा हात जाड असते तर तर ही अजून एवढी राहते अशी, बाय दिसते ना तुम्हाला. आणि माझ्या तर बऱ्या परत ना काही काही जण म्हणतात तू लाईव्हला या का, लाईव्हला येऊन दाखव गाऊन वगैरे सगळे साड्या दाखव, पण जेव्हा सवड मिळेल तेव्हा येत जाईन नक्की. आता तात्पुरतं असेच दाखवत जाईन, काय अडचण नाही. अक्का गाऊन दाखवते हे असं फ्री सा एल एक्सेल साईज आहे ही, ह्यातनं डबल एक्सेल पण मिळते तुम्हाला. एल साईजवाल्यांना काय करावं लागतं, फक्त तुमच्या मापाने तुम्हाला ते फिटिंग करून घ्यावं लागतं. तर आता अजून दुसरं गाऊन आहे ती मी तुम्हाला दाखवायला आणते, एकच मिनिट. दुसरा कलर आहे असा, ह्या छोट्याशा डिझाईनमधून बघू शकता. ती पण अशी डिझाईन, हा गळा पण असा छान, एकच हे असं. ह्यात पण दोन आहेत, एक दाखव आलेच घेऊन.
हा एक कलर आहे ह्यातला. बाकीचे सगळे कलर गेलेत ना. तर कलर आहेत. जर माझ्या कुठल्या ताईसाहेबांना असेल तर माझा नंबर घ्या. माझा नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. आणि हा आता पूर्ण तुम्हाला मी कॅटलॉग पीस पण दाखवते. हे बघू शकता, हे असं आहे कॅटलॉग पीस, सॉरी हे असं आहे. बाकीचे सगळे गाऊन आलेले प्रमाणे टाकलं होतं ना काय काय ताईसाहेबांनी कलर, तर ते सगळे गेले आणि परत आता लावले ते इथं येते एक चार पाच, पण हे खूप ह्यातलेच येतं, बघू शकता. प्रतीक्षा काढते का ग थोडासा व्हिडिओ? लगेच आता करून टाकते. ह्याची पण माहिती आहे मैत्रिणींना, बघू. छोटीशी जी डिझाईन आहे ना मैत्रिणींनो फुलं, ती अशी आहे. ह्याला पण पीस आहे, त्यालाच असं नाही, ह्याला पण आहे. आणि एकदम बेस्ट क्वालिटीचं. की जसे हुडकत होते मला असे मिळले नाही, बघितलं असं होते बेहतर होते पण होते. तर स्वतः विकायचं माणूस म्हणतो ना की खोज सुरुवात आपण एकदम बेस्ट क्वालिटी.
नॉट पण आहे पाठीमागं.
नाड्या पण आहेत ह्या.
लय सैल वाटत असेल तर थोडी नॉट बांधले तरी.
हा पण नाही, आता बायांना कुठं सैल वाटत बघा ना.
हा.
पण साईज नाही, डबल एक्सेल आणि